रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे एक दिलासा देणारी शेतकरी बांधवांसाठी महा महत्त्वाची बातमी म्हणजे कापूस आणि सोयाबीन अनुदान लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आली होती आणि ती माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला होता. पण शेतकरी बांधवांनो, दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही. तर त्याचं कारण म्हणजे बहुतांश शेतकरी बांधवांचा डाटा राज्य सरकारकडे पोहोचला नसल्यामुळं स एकही शेतकरी या अनुदानापासून वंचित राहू नये, त्यामुळं हे अनुदान दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला वितरित करण्यात आलं नाही. तर शेतकरी बांधवांना आता हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार का नाही अति अशी प्रतीक्षा बहु बहुतांश शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आहे की हे अनुदान येणार नाही. पण शेतकरी बांधवांनो, हे अनुदान वितरित होणार आहे येणाऱ्या सतरा सप्टेंबरच्या नंतर किंवा एक दोन दिवसाच्या नंतर हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होईल का, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही शेतकरी बांधवांच्या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करणार आहोत अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. पण काही कारणास्तव बहुतांश शेतकरी बांधवांचा डाटा राज्य सरकारकडे पोहोचला नसल्यामुळं ते अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेलं नाही. पण आता अनुदान लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित सुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे हे कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कापसाला व सोयाबीनला आंतरराष्ट्रीय धोरणामुळे भाव कमी लागला, त्यामुळे आम्ही शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीन अनुदान शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये देऊ अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. आणि ही घोषणा केली होती महाराष्ट्र देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. लोकसभा निवडणुकीच्या <clears throat> पार्श्वभूमीवर ही घोषणा केली होती. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्या हे अनुदान वितरित करण्याच्या अगोदर, त्यामुळं सरकारला हे पैसे देणं शक्य झालं नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत बसावं यासाठी शेतकरी बांधवांना पैशाचा पाऊस पाडला जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही कापूस आणि सोयाबीन अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करू अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. पण काही कारणास्तव ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती, पीक पाहणी करून सुद्धा बहुतांश शेतकरी बांधवांची नावं यादीमध्ये आले नव्हते. ज्या याद्या आपल्या मागच्या दहा ते पंधरा दिवसापूर्वी आपल्या गावातील कृषी फलकावर लावल्या होत्या, त्या यादीमध्ये बहुतांश शेतकरी बांधवांची खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी करून सुद्धा नावं न आल्यामुळं हे अनुदान ज्या शेतकरी बांधवांची नावं न आल्यामुळं ज्या शेत त्यामुळं राज्य सरकारला हे अनुदान दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वितरित करण्यात आलं नाही. कारण की हे ज्या शेतकरी बांधवांची नावं यादीत नाही आली त्या शेतकरी बांधवांनी आपली माहिती सरकारकडे पोहोचली सरकारकडे पोहोचली नव्हती. कारण की कुठे तलाठी कार्यालयाचा संप असेल त्यामुळे सातबारा निघाला नव्हत्या, कुठं कृषी सहाय्यक हजर नसतील, यामुळं शेतकरी बांधवांना हे कागदपत्र जमा करणं शक्य झालं नाही. त्यामुळं दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं नाही. पण शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांचं अद्यापही ज्या शेतकरी बांधवांचं यादीमध्ये नाव नसेल पण खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आपल्या सातबाऱ्यावर आपल्या पिकाची नोंद केली असेल तर आपण आपल्याला तीन कामं महत्त्वाची करायची आहेत. आपल्याला सातबारा काढायचा आहे, डिजिटल सातबारा काढायचा आहे, त्यावर तलाठी तलाठी साहेबांची स्वाक्षरी घ्यायची आहे, मॅडम असतील साहेब असतील त्यांची स्वाक्षरी घ्यायची आहे. त्यासोबत आपलं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, आधार लिंक बँकेचं पासबुक, आपल्याला ज्या बँकेला आपलं आधार लिंक आहे त्या बँकेचं पासबुक, आधार कार्ड झेरॉक्स, बँकेचं पासबुक आणि सातबारा आणि संमतीपत्र अशी चार कागदपत्र आपल्याला कृषी सहाय्यकाकडे लवकरात लवकर जमा करण्यात यावे. जितकं लवकर दिलं तितकं लवकर आपल्याला हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, येत्या सतरा सप्टेंबरच्या नंतर सरकार कापूस आणि सोयाबीनचे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित सुद्धा करू शकतं. कारण की ज्या कापूस आणि सोयाबीनला लागणारे पैसे शेतकरी सरकारनं या कापूस आणि सोयाबीनच्या स्पेशल एक अकाउंट ओपन केले, त्या अकाउंटमध्ये ट्रान्सफरसुद्धा केलेले आहेत. लवकरात लवकर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा जमा होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांचे अद्यापही यादीमध्ये नाव न नसल आलेलं पीक पाहणी करून त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपलं संमतीपत्र, सातबारा झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, बँक खात्याशी आधार संलग्न असलेलं आधार संलग्न असलेलं बँक खातं लवकरात लवकर आपल्या कृषी सहाय्यकाकडे देण्याची कृपा करावी. कारण की कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानापासून राज्यातील बहुतांश शेतकरी बांधव अद्यापही कापसाच्या व सोयाबीनच्या अनुदानाची वाट पाहून आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ज्यांचे नाव नाही आले त्याने अनुदान लवकरात हे सॉरी त्याने लवकरात लवकर कागदपत्र कृषी सहाय्यकाकडे देण्याची कृपा करावी. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या सतरा सप्टेंबरच्या नंतर सरकार मो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपयापासून वरीत्वरी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे येणाऱ्या सतरा सप्टेंबरच्या नंतर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.